आदमापूर ट्रस्टचा मोठा निर्णय, आता भाविकांना मिळणार नाही व्हीआयपी दर्शन. भुदरगड तालुक्यातील श्री क्षेत्र आदमापूर येथील संत बाळूमामा देवालय ट्रस्टने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. आता व्हीआयपी दर्शन सेवा पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. बाळूमामांच्या समाधीचे पावित्र्य आणि भक्तिभाव टिकवण्यासाठी ही पावलं उचलण्यात आली असून यापुढे सर्व भाविकांना समान पद्धतीने दर्शनाची संधी मिळणार आहे. यापुढे सर्व भाविकांना रांगेतून थेट दर्शन, मुखदर्शन आणि पायरी दर्शन या तीन पर्यायांमधूनच दर्शन घेता येणार आहे. मंडपातून सुरू होणाऱ्या रांगेतून भाविकांना बाळूमामांच्या समाधीचे व चांदीच्या पादुकांचे दर्शन घेता येईल. मंदिराच्या पूर्व बाजूने मुखदर्शन व पायरी दर्शनाची सोय केली असून दोन्ही बाजूंना भंडारा लावण्याची व श्रीफळ प्रसाद अर्पण करण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. सर्वच भाविकांना सुलभ आणि कमी वेळेत दर्शन घेता यावे यासाठी नवनवीन योजना राबवण्याचा संकल्प असल्याची माहिती देवालय समितीचे अध्यक्ष धैर्यशील राजे भोसले, कार्याध्यक्ष शामराव होडगे व सचिव रावसाहेब कोणकेरी यांनी दिली. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.
बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.